पुणे MHARDA लॉटरीमधील 5186 घरांमध्ये जी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी घरे सांगण्यात आलेली आहेत त्यामधील हे आपण आज पाहणार आहोत chikhli. चिखली येथील जे टोटल 112 घरं सांगण्यात आलेली आहेत, जे प्रोजेक्ट आहेत म्हाडाला जी घरे मिळाली आहेत त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. स्कीम नंबर 824 मृणालिनी हे त्यांचं अंडर कन्स्ट्रक्शन इमारत आहेत. टोटल 5 फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. Ex serviceman, freedom fighter, journalism, physically handicap आणि स्टेट गव्हर्नमेंट. बिल्डिंगचा जो एरिया आहे तो 44.61 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 34, कॉस्ट 14 लाख रुपये फक्त घराची किंमत, EMD amount 20,000. Total 5 flat इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील ही एक स्कीम आहे. त्यानंतर 873 आद्या राधेश्यामा चिखली इथे 1 BHK आणि 2 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम आपण 1 BHKची घरे पाहणार आहोत. ही इमारत आहे, अशी ॲक्च्युअल इमारत तिथे दाखवण्यात आलेली आहे. 14 फ्लॅट आहेत. SC category, ST category, ex serviceman, state government आणि जनरल. बिल्डअप एरिया 54.61, कार्पेट एरिया 32, 16 लाख रुपये घराची किंमत आहे. EMD amount 20,000. Total 14 flat उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि या प्रोजेक्टचा हा लेआउट प्लॅन. इथे 1 BHK आणि 2 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे याच प्रोजेक्टमध्ये. आता आपण 2 BHKची घरे आहेत ते पाहणार आहोत. अशी ॲक्च्युअल इमारत आपल्याला दिसत आहे. 2 BHK 873 B Aadya Radhakrishna Chikhli येथे सुद्धा आहे. 2 BHKची 15 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. SC category, ST, ex serviceman, state government आणि general public. Built-up area 68.45, carpet area 48, 22 lakh घराची किंमत, 20,000 EMD amount. Total 2 BHKची 15 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एरियासुद्धा खूप मोठा देण्यात आलेला आहे 2 BHKसाठी. हे ॲक्च्युअल फोटो आहेत. 1 BHK आणि 2 BHKचे असे दोन्ही स्कीमचे घरे इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत संकेत क्रमांक 876 A. इथे सुद्धा 1 BHK आणि 2 BHKची घरे आहेत. सर्वप्रथम आपण 1 BHK आणि इथे 1.5 BHK म्हणजे 1.5 BHK सुद्धा आहेत. 12 फ्लॅट आहेत. SC category, ST category, ex serviceman, state government आणि general public. Built-up area 43.81, carpet area 30, cost 14 lakh रुपये आणि EMD amount 20. Total flat 12. हे इथे 1 BHKची घरे आहेत. स्कीम नंबर 876. ज्यांनाही ज्या लोकेशनला चिखली लोकेशनमधून जर घर अप्लाय करायचं असेल तर त्यांनी जे स्कीम नंबर आहे तो नोट डाऊन करून घ्या.
त्यानंतर 876B असा ॲक्च्युअल फोटोग्राफ आहे. म्हाडाच्या संकेतस्थळावरती हा उपलब्ध आहेत. 2 BHKची घरे आहेत आणि सर्व घरे ही जनरल कॅटेगरीसाठी आहेत, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीमध्ये इथे तुम्ही अर्ज करू शकतात. 4 फ्लॅट उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 84.45, कार्पेट एरिया 49.30, कॉस्ट आहे 28 लाख, EMD amount 20,000, total 4 flat आहेत. जनरल रिझर्वेशनसाठी घरे आहेत, आपण बघू शकता. नॅक्सिस किनारा असं या प्रोजेक्टचं नाव आहे. त्यानंतर समोर आपण पाहणार आहोत 894A Balchandra imperial Chikhli. इथे टोटल 12 फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. Sector number 13, plot number 21, SC category, ST category, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक याच्यांसाठी हे रिझर्वेशन आहेत. बिल्डअप एरिया 67.81, 1 BHKसाठी हा जो 60.81 स्क्वेअर मीटरचा एरिया दिला हा खूप मोठा आहे असं आपल्याला सांगता येते, कारण की या स्क्वेअर मीटरचे 2 BHK घरंसुद्धा आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे हा 1 BHKमध्ये एवढा मोठा एरिया मिळणार आहे, त्यामुळे हा इथे तुम्ही ट्राय करू शकता. हा त्यांचा लेआउट प्लॅन आहे. टोटल 12 फ्लॅट आहेत. त्यानंतर 894B Balchandra imperial 2 BHKची घरे आहेत. जनरल पब्लिकसाठी घरे आहेत, दोनच घरे इथे उपलब्ध आहेत. 2 BHKसाठी 76.68 स्क्वेअर मीटरचा एरिया आहे. कार्पेट एरिया हा 48 आहे. कॉस्ट आहे 25 लाख, EMD amount 20, total flat 2. Balchandra imperial Chikhli 2 BHKची घरे आहेत. इथे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यांना अप्लाय करायचं असेल त्यांना. त्यानंतर संकेत क्रमांक 931 इथे 1 BHK, 2 BHK आणि 1.5 BHK अशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. Shine city phase 3 and 4 Chikhli 12 flat उपलब्ध आहेत. रिझर्वेशन आहेत SC, ST, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया 47 आहे स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 35, 15 लाख रुपये घरांची किंमत, EMD amount 20, total 12 flat आहेत. ही झाली 1 BHK. त्यानंतर तो 1.5 BHKचं जे प्रोजेक्ट आहेत, याच प्रोजेक्टमध्ये जी घरे आहेत ते आपण पाहणार आहोत.
931 बी संकेत क्रमांक. येथे 7 फ्लॅट उपलब्ध आहेत. रिझर्वेशन आहेत SC category, general public. Built up area 68.16, carpet area 51.25. घरांची किंमत 22,000, EMD amount 20, total 7 flat. हे 1.5 BHKची घरे आहेत. आता आपण 2 BHKची घरे पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच या MHARDA लॉटरीचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत जाणार. 931 C shine city येथे 29 घरे आहेत आणि हे रिझर्वेशन देण्यात आलेले आहेत. 27 लाख रुपयांपासून या घरांची किमती इथे सांगण्यात आलेली आहे. या चिखली प्रोजेक्टविषयी जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. या लॉटरीचा फॉर्म कसा भरतात त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता आणि या लॉटरीमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. तर असे हे MHARDA लॉटरीमधील असलेले चिखली लोकेशनचे आपण घरे बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो.